नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
जिल्हा स्त्री रुग्णालयातील भ्रष्ट अधिकारी कोण? चौकशी समिती गठीत. व्हायरल ऑडिओची चौकशी आवश्यक. रक्षाबंधनाच्या दिवशी हजारो बहिणींना मिळाला नाही सन्मान निधी. लाडक्या बहिणींची फसवणूक झाल्याची ओरड कायम. अंमली पदार्थांच्या विक्रीतील पुरुषी मक्तेदारी संपुष्टात. मालेगावात महिलांद्वारे 11 किलो गांजाची विक्री उघडकीस. लाखोंची फसवणूक करणाऱ्या शहावर केमिस्ट असोसिएशन मेहरबान. संघटनेच्या सहसचिव पदावर ठेवण्यात कोणाला फायदा? तिसऱ्या सोमवारी हर बोला महादेवचा धारगड यात्रेत जयघोष. सोमवार दुपारपर्यंत भाविकांना दर्शनासाठी सूट. आता सविस्तर बातम्या. जिल्हा स्त्री रुग्णालयातील गैरव्यवहार पुन्हा एकदा समोर आला आहे. जिल्हा स्त्री रुग्णालयातील एका अधिपरिचारिकेने केलेल्या गंभीर आरोपानुसार विनाकारण छळ करण्यात येत असून पैशाचीही मागणी केली जात आहे. विशेष म्हणजे डेप्युटेशनची ऑर्डर रद्द करण्यासाठी त्यांच्याकडे 20,000 रुपयांची मागणी करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यातील 15,000 रुपये दिल्यानंतर ही ऑर्डर रद्द करण्यात आल्याचा दावा करण्यात आला आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत नवजात शिशु अतिदक्षता विभागात 31 जागा भरण्यासाठी ई निविदा प्रक्रियेत मोठा घोळ झाल्याचे उघडकीस आल्यानंतर जिल्हा शल्यचिकित्सकांसह दोन मोठे अधिकारी निलंबित करण्यात आले होते. आता या रुग्णालयात कार्यरत कर्मचाऱ्यांकडून विविध कामांसाठी पैसे घेण्यात येत असल्याची धक्कादायक तक्रार समोर आली आहे. जिल्हा स्त्री रुग्णालयातील एका अधिपरिचारिकेने केलेल्या गंभीर आरोपानुसार विनाकारण छळ करण्यात येत असून पैशाचीही मागणी केली जात आहे. विशेष म्हणजे डेप्युटेशनची ऑर्डर रद्द करण्यासाठी त्यांच्याकडे 20,000 रुपयांची मागणी करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यातील 15,000 रुपये दिल्यानंतर ही ऑर्डर रद्द करण्यात आल्याचा दावा करण्यात आला आहे. या प्रकरणासंदर्भात एक फोन संभाषणाची ऑडिओ क्लिपही व्हायरल झाली आहे.
हॅलो.
हा, काय ग?
सिस्टर, सांगितलं नाही तुम्ही मला.
तू फोनच तर नाही केला मला.
हो, ते नाही, काल खूप पाऊस होता, माझा मोबाईल पण नेटवर्क प्रॉब्लेम येऊन राहिला होता काल.
हम्म.
मग म्हटलं आज म्हटलं येईन तुमचा फोन, ते थोडं ऍडजस्टमेंट करत होती मी.
हम्म.
तर 10 पर्यंत देऊ शकते.
नाही, 15.
नाही ना, 10च होतात सिस्टर, खरंच.
नाही ना, नाही म्हणतात सर, तर नाहीच म्हणाले. जाऊ दे जाऊ दे म्हणे सिस्टर तिला तिकडेच.
नाही ना, पहा ना. नाही ना, 10च होतील ना सिस्टर, तुम्ही म्हणून तर पहा, कारण की
नाही ना. नाही म्हटलं मी सरांना, सर त्याच्या खाली नाहीच म्हणत होते. मग मीच म्हटलं की तिचे वडील काहीतरी प्रायव्हेट करतात म्हटलं सर.
हो ना पप्पा, आताच मी 13,000 रुपये दिले ना ह्या ऑर्डरसाठी म्हणून, आणि मेन म्हणजे पेमेंटही नाही आहे.
अगं ह्या काही त्यांनी नाही काढलं, काही डीडी ऑफिसवाल्यांनी सांगितलं. त्या मागच्या वेळेस त्या यांना सांगितलं होतं, तुमच्या वार्डची कोण होती ती राठोडांनी करते, त्यांनी महानगरपालिकेला पाठवलं होतं.
त्यांनी 10च दिले होते वाटते ना.
15.
नाही, 10च दिले होते ना. पहा ना तुम्ही एक वेळ म्हणून मी, कारण की मी 5 माझ्याकडे आहे आणि पप्पांनी पप्पाच्या सरकडून 5,000 पाठवले मला आता दुपारी, म्हणून मग मी तुम्हाला फोन लावला.
15 दिले होते, मला माहित आहे ना.
असं
नाही म्हणतात सर.
एक वेळ पहा ना तुम्ही म्हणून.
अगं मी म्हटलं ना, नाही म्हणतात ना, 15च नाही म्हणतात. मग जाऊ द्या म्हणतात ते.
या क्लिपमध्ये अधिकारी कशा प्रकारे कर्मचाऱ्यांकडून पैसे उकळतात याबाबत स्पष्ट उल्लेख असून या क्लिपमुळे अधिकाऱ्यांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या प्रकरणी आता वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या प्रकरणात चौकशी समिती गठीत करण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली मतं मिळाल्यानंतर आता महायुती सरकार याच बहिणींना नव्या अटी शर्तीच्या जाळ्यात अडकवून त्यांची फसवणूक करत आहे. रक्षाबंधन सारख्या सणादिवशी लाभाची रक्कम न मिळाल्याने महिलांमध्ये सरकार विरोधात संतापाची लाट उसळली आहे. या योजनेला गेम चेंजर म्हणणारेच आता नव्या नियमांच्या नावाखाली गेम ओव्हर करत असल्याची टीका होत आहे. जिल्ह्यात 4,37,626 पात्र लाभार्थी असताना तब्बल 35,000 बहिणींना होल्डवर ठेवण्यात आले आहे. चारचाकी वाहनधारक 5,000 बहिणी, एकाच कुटुंबात दोनपेक्षा अधिक लाभार्थी यांच्या 28,000 बहिणी आणि वयोमर्यादेत नसलेल्या लाभार्थी अशा 6,000 बहिणींची रक्कम होल्ड केल्या गेली आहे. म्हणजेच या बहिणींना तात्पुरत्या स्वरूपात लाभापासून वंचित ठेवण्यात आले आहे. अंगणवाडीच्या माध्यमातून सुरू असलेली तपासणी, कागदपत्रांचे सर्वेक्षण आणि सतत बदलणारे नियम यामुळे अनेक महिलांना या योजनेचा लाभ मिळण्यासाठी मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. या गंभीर परिस्थितीत महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीत दिलेल्या आश्वासनावरून युटर्न घेतला असल्याचा आरोप विरोधकांकडून होत आहे. सुरुवातीला या योजनेचा मोठा गाजावाजा करून हजारो महिलांची मते मिळवल्यानंतर आता त्यांनाच वाऱ्यावर सोडले जात आहे. माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक स्वावलंबनाकडे नेण्याऐवजी त्यांना सरकारी कार्यालयाच्या फेऱ्या मारण्यात भाग पाडले जात आहे. त्यामुळे या योजनेचे भविष्य आता निश्चिततेच्या गर्तेत सापडले आहे. सरकार यावर काय निर्णय घेणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. आतापर्यंत तुम्ही पुरुष गांजा विक्रेत्यांच्या विरोधातील बातम्या पाहिल्या असतील. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव पोलिसांनी अकोला वाशिम रोडवर 11 किलो गांजा जप्त केला. या प्रकरणी 3 महिलांना अटक केली. मुक्ताबाई जाधव, सुशीला जाधव, सरस्वती चव्हाण अशी महिला आरोपींची नावे असून त्यांच्याविरुद्ध मालेगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. मालेगाव पोलिसांना माहिती मिळाली होती की अकोला वाशिम रोडवरील मेडशी कोलदरा फाट्यावर गांजा विक्री होत आहे. माहितीच्या आधारे पोलिसांनी 3 महिलांना ताब्यात घेत झडती घेतली असता त्यांच्याकडून 11 किलो 700 ग्राम गांजा जप्त केला, ज्याची किंमत 1,40,000 रुपये आहे. तिन्ही महिलांना अटक करत मालेगाव पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच हा गांजा कुठून आला आणि कुणाला विक्री होत होता याचा तपास पोलीस करीत आहेत. मालेगाव पोलिसांच्या सतत कारवाया सुरू असल्याने गांजा विक्री करणाऱ्यामध्येच एकच खळबळ उडाली आहे. ही कारवाई PSI Ravi Saibewar, PSI Shilpa Londhe, ASI Sunanda Gadhe, Bebibai यांच्या पथकाने केली अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. अकोला जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे सहसचिव असलेले हिमेश शहा यांना पदावरून काढण्यासाठी कारवाई करण्यात येणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. संघटनेच्या सहसचिव पदावर असलेल्या सदस्यांवर फसवणुकीचा गंभीर आरोप असल्याने त्याला कोण बचावत आहे अशी चर्चा सध्या सुरू आहे. शहरातील प्रसिद्ध औषध पुरवठादार द अशोक फार्माच्या संचालकांविरोधात सध्या तक्रारीचा ओघ सुरू झाला आहे. The Ashok pharma या होलसेल औषध विक्रेते हिमेश महेश शहा, भाविन महेश शहा, हेतल हिमेश शहा यांनी अनेकांची लाखोंची फसवणूक केली आहे. या प्रकरणाची व्याप्ती मोठी असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अनेक केमिस्ट आणि वितरकांचे लाखो रुपये घेऊन संचालक फरार झाल्याचे समोर आले असून या घटनेमुळे शहराच्या केमिस्ट वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. अनेक लोक या प्रकरणाची पोलीस तक्रार करण्यासाठी पुढे येत नसल्याचे चित्र आहे. आपली फसवणूक झाल्याचे जाहीर झाल्यास नाव बदनाम होईल या भीतीपोटी अनेकजण तक्रार करणे टाळत असल्याचे दिसून येत आहे. लाखो रुपये घेऊन द अशोक फार्माचे संचालक नेमके कुठे गेले असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. या वाढत्या फसवणुकीच्या घटनांमुळे पोलिसांनी हे प्रकरण आर्थिक गुन्हे शाखेकडे सुपूर्द केले आहे. दरम्यान सहसचिव असलेल्या शहाला संघटनेच्या पदावरून मुक्त का करण्यात येत नाही अशी विचारणा आता सुरू झाली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या नुकत्याच जाहीर झालेल्या जम्बो कार्यकारिणीत अकोला जिल्ह्यातील 7 नेत्यांची निवड झाली आहे. यात भाजप धार्जिण्या नेत्यांची वर्गी लागल्याची माहिती प्राप्त झाली आहे. त्यामुळे काँग्रेस अंतर्गत चर्चांना उधाण आले आहे.
काँग्रेस प्रदेश कार्यकारिणीत एकीकडे काँग्रेसने नव्या चेहऱ्यांना संधी दिल्याची चर्चा सुरू असतानाच दुसरीकडे या निवडणुकीवरून पक्षातच जोरदार वाद सुरू झाला आहे. कार्यकारिणीत निवड झालेले काही नेते भाजपच्या फायद्यासाठी काम करत असल्याचा आरोप काँग्रेसमधीलच एका गटाकडून होत आहे. प्रदेश कार्यकारिणीत नेमके कोणते नेते भाजपच्या फायद्याचे आहेत अशी विचारणा आता उघडपणे केली जात आहे. अनेक निष्ठावान कार्यकर्त्यांनी पक्षाला सोडून गेलेल्या नेत्यांना पुन्हा कार्यकारिणीत स्थान दिल्याच्या निर्णयावर तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. विशेषतः काँग्रेससाठी वर्षानुवर्ष काम करणाऱ्या निष्ठावानांना डावलून नव्या भाजप धार्जिण्या नेत्यांना संधी देण्यात आल्याची भावना त्यांच्यात आहे. या कार्यकारिणीत जुन्या नेत्यांना आराम देऊन नव्यांना संधी देण्यात आल्याचे जरी बोलले जात असले तरी काँग्रेसच्या अंतर्गत राजकारणात यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. पक्ष नेतृत्वाने घेतलेला हा निर्णय निष्ठावान कार्यकर्त्यांच्या मनोधैर्यांवर परिणाम करणारा असल्याचेही म्हटले जात आहे. आगामी काळात काँग्रेसमधील ही नाराजी अधिक वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या पालक असलेल्या वाशिम जिल्ह्यात एक संतापजनक प्रकार समोर आला आहे. येथील एका महिला अधिकाऱ्याने शेतकऱ्यांवर अरेरावी करत त्यांच्यावर हात उगारल्याचा प्रकार घडला आहे. विशेष म्हणजे या घटनेचे चित्रीकरण करणाऱ्या एका शेतकऱ्याचा मोबाईलही त्यांनी जबरदस्तीने हिसकावून घेतला. राज्याच्या कृषी मंत्र्यांच्याच जिल्ह्यात अशी घटना घडल्याने सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे.
व्यवस्था केली, त्यांनी सांगितलं जेवण.
तुम्ही आणि जावळे साहेब सोबत जेवण केलं का कॅबिनमध्ये? आम्ही 10 मिनिटं थांबलो बाहेर.
साहेब, इथे जेवण आलेले असं सांगितल्यावर मी जेवायला बसले ना. तुम्ही सांगा ना.
मग तरी बी तुम्ही जे ठरवून दिलेले कॅटरर्स ते वगैरे ते लोक आहेत, ते मध्ये साहेब लोक जेवण करायचे राहिले, त्याच्यामुळे म्हणजे खाली ठेवलेलं आहे डबा.
ऐका, एक मिनिट, इकडं काय आहे?
सेव करा.
वाशिमच्या आत्मा विभागाअंतर्गत शाश्वत शेती दिनानिमित्त एका शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मात्र या कार्यक्रमात शेतकऱ्यांसाठी जेवण अपुरे पडल्याने मोठा गोंधळ निर्माण झाला. शेतकऱ्यांनी याबाबत अधिकाऱ्यांना विचारणा केली असता आत्मा विभागाच्या प्रकल्प संचालक अनिसा महाबळे या शेतकऱ्यांवरच भडकल्या.
या घटनेचे चित्रीकरण करत असलेल्या एका शेतकऱ्याला पाहताच त्या महिला अधिकाऱ्याने त्या शेतकऱ्याचा मोबाईल हिसकावून घेतला. या घटनेमुळे संतप्त शेतकऱ्यांनी कृषी मंत्र्याच्या जिल्ह्यात शेतकऱ्यांची अशी अरेरावी होत असेल तर आम्हाला न्याय कोण देणार, असा सवाल उपस्थित केला आहे. कृषी मंत्री तथा वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री या महिला अधिकाऱ्यावर कोणती कारवाई करणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान अनिसा महाबळे यांनी मात्र माध्यमांनी विचारणा केल्यावर असा कोणताही प्रकार घडला नसल्याचे सांगत या प्रकरणावर पांघरून घालण्याचा प्रयत्न केला आहे.
ॲक्च्युली आम्ही बोलत होतो आणि आमची चांगली सगळ्यांशी की खूप चांगलं प्रशिक्षण झालं मॅडम अशी चर्चा सुरू होती आणि मध्येच एक जण शेतकरी आला आणि आम्हाला जेवण नाही मिळालं हे बोलायला लागले आणि आपण त्यांच्याशी बोलत बोलतच माझं लक्ष गेलं तर एक छोटा मुलगा तिथे व्हिडिओ काढत होता आणि आपण सहज जेव्हा एखादे ऑफिशियल तिथे बोलत आहोत तर त्रयस्थ व्यक्ती कोण येऊन इथे व्हिडिओ काढतोय, तर तेवढंच फक्त विचारणा केली आणि मग तो देत म्हणजे काय आहे नेमकं तुझा उद्देश ते दाखव म्हणून फक्त त्याच्याकडे दाखवण्यासाठी हे केलं. त्या कुठेही हिसकावण्याचा किंवा कोणालाही दुखावण्याचा तिथे किंवा कुठलीही गोष्ट लपवण्याचा त्याच्यामागे कुठेही हेतू नव्हता.
संबंधित शेतकऱ्यांनी तुम्ही अरेरावी केल्याचा पण आरोप केलेला आहे.
नाही साहेब, तिथे सगळेजण होते बाकीचे पण, तिथे व्हिडिओ आपलं CCTVs पण लागलेले आहेत. शेतकऱ्यांना त्यांनाही सांगितलं, ते आम्हाला जेव्हा खूप दबावात आणत होते आम्ही शेतकरी आहोत, तर मी त्यांना हेच सांगितलं की मी पण शेतकरी आहे, मी पण शेतकऱ्याची मुलगी आहे. तेव्हा तेच मला उलट म्हणत होते तुम्ही शेतकरी अधिकारी आहात. तर मी त्यांना तेही म्हटलं ठीक आहे, तुम्हाला जेवण नसेल तर आम्ही तुम्हाला बाहेर इथे आणतो, परत जेवणाची व्यवस्था करतो, नाहीतर आमचे अधिकारी जे आहेत तालुकास्तरीय तेही म्हणाले त्यांना की आम्ही तुम्हाला अजून बाहेर पण जेवण खाऊ घालतो, कारण तुम्ही आमच्यासाठी आलेले आहात. तर आम्ही त्यांना समजूनच सांगण्याचा प्रयत्न केला, आम्ही शेतकऱ्यांच्यासाठीच काम करतो आत्तापर्यंतचा पण सर्व शेतकरी, मला असा विश्वास आहे की माझे जे इथले सगळे शेतकरी आहेत ते माझ्यावर विश्वास ठेवतात, त्यामुळे मला ह्याच्याबद्दल अधिक काही अजून बोलावं असं नाही आहे.
नाही, पण मॅडम एका
ते पूर्ण अधिकारी लोक तिथे जेवण करून निघून गेले आणि नंतर जे उरले शेतकरी होते त्याच्यासाठी जेवणाची व्यवस्था काहीही नव्हती. आणि जे समजा जेवण बाकीचं जेवण जे उरलेलं होतं तर त्या कॅटर्स लोकांना त्या बाकीच्या कर्मचारी लोकांना सांगितलं की बा हे कर्मचारी लोकांसाठी जेवण ठेवलेलं आहे, हे तुमच्यासाठी नाही आहे. त्याच्यामुळं तिथे थोडासा वाद झाला होता. शेतकऱ्याला न्याय भेटायला पाहिजे. हे काय सगळ्या शेतकऱ्याला लोकांना उपाशी पाठवलं आहे ना.
रेल्वेने प्रवाशांसाठी एक खुशखबर दिली आहे. रेल्वे प्रशासनाकडून राऊंड ट्रिप पॅकेज योजना जाहीर केली आहे. या अंतर्गत परतीच्या प्रवासात 20% सूट दिली जाणार आहे. ही योजना सध्या प्रायोगिक तत्वांवर राबवली जाणार आहे, जेणेकरून त्याचा परिणाम आणि प्रवाशांच्या प्रतिसादाचे मूल्यांकन करता येणार आहे.
रेल्वे सणासुदीच्या काळात गर्दीचे व्यवस्थापन करण्यासाठी आणि प्रवाशांना चांगल्या सुविधा देण्यासाठी राऊंड ट्रिप पॅकेज योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत निर्धारित वेळेत परतीचा प्रवास बुक करणाऱ्या प्रवाशांना रिटर्न तिकिटाच्या मूळ भाड्यावर 20% सूट मिळेल. ही योजना 14 ऑगस्ट 2025 पासून सुरू होणार आहे. या अंतर्गत पहिल्या प्रवासाचे अर्थात ऑनवर्ड जर्नी तिकीट 13 ऑक्टोबर 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 दरम्यानच्या तारखेसाठी बुक करावे लागणार आहे. त्यानंतर 17 नोव्हेंबर 2025 ते 1 डिसेंबर 2025 दरम्यानच्या तारखांसाठी कनेक्टिंग जर्नी फीचर्सद्वारे परतीच्या प्रवासाचे तिकीट बुक करता येईल. या योजनेत दोन्ही बाजूंची तिकिटे कन्फर्म झाली असतील आणि ती एकाच प्रवाशांच्या नावावर असतील तरच सवलत मिळेल. परतीच्या तिकिटांच्या बुकिंगसाठी आगाऊ आरक्षण कालावधी लागू होणार नाही. परतीच्या प्रवाशाच्या मूळ भाड्यावरच सवलत दिली जाईल. रेल्वेने सांगितले आहे की ही योजना सध्या प्रायोगिक तत्वांवर लागू करण्यात आली आहे, जेणेकरून सणांच्या काळात दोन्ही बाजूंनी गाड्यांचा वापर चांगल्या प्रकारे करता येईल. वाशिम जिल्ह्यात कालपासून पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे. रिसोड तालुक्यात पावसाने सलग तिसऱ्यांदा झोडपले असून यामध्ये शेतजमिनी खरडून गेल्या आहेत. मात्र अद्यापही पंचनामे झाले नसून पंचनामे करण्यासाठी संबंधित तलाठी टाळाटाळ करत असल्याचा आरोप शेतकरी करत आहेत. पिके पाण्याखाली आल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. वाशिम जिल्ह्यात 2 आठवड्याच्या विश्रांतीनंतर कालपासून दमदार पावसाचे आगमन झाले, तर रिसोड तालुक्याला ढगफुटी सदृश्य पावसाने सलग तिसऱ्यांदा झोडपले. सतत पावसामुळे तालुक्यातील पैनगंगा नदीसह लहान मोठे नदी नाले धोक्याच्या पातळीबाहेर वाहत आहेत. रिसोड तालुक्यात येत असलेल्या शेलू खळसे येथील शेन ओहळ नदीला आलेल्या महापुरात येथील शेतकरी नकुल अशोकराव पत्रकार यांचे स्प्रिंकलर पाईप, ठिबक सिंचन व इतर शेती साहित्य वाहून गेले आहे. तर नदीकाठच्या जमिनी उभ्या पिकांसह खरडून गेल्या आहेत. या नुकसानीबाबत शेतकऱ्यांनी संबंधित तलाठ्यांकडे पंचनामा करण्याची मागणी केली असता प्रत्येक वेळी पंचनामा करण्याची गरज नसल्याचे उत्तर देऊन संबंधित तलाठी कामचुकारपणा करत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. महसूल विभागाने या गंभीर प्रकाराची तातडीने दखल घ्यावी अशी माहिती नुकसानग्रस्त शेतकरी करीत आहेत.
माझ्या शेतातील हळद, सोयाबीन हे उभे पीक खरडून गेलेले आहे. त्यासोबतच माझ्या हळदीमधले ड्रीपचे पूर्ण सामान, नळ्या, पाईप आणि फिल्टर हे सुद्धा वाहून गेलेले आहे पुराच्या पाण्यात. आणि हा पूर 30 दिवसातून दुसऱ्यांदा आलेला आहे आणि यामध्ये माझे शेतात भरपूर नुकसान झालेले आहे. याबाबत मी तलाठी यांना रिक्वेस्ट केली की बाबा माझा पंचनामा करा. ते असे म्हणले की पुन्हा पुन्हा पंचनामे करायची गरज नाही, मी एकदा पंचनामा केलेला आहे. तरी याबाबत शासनाने आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि तहसीलदार मॅडमनी याबद्दल दखल घ्यावी आणि माझ्या शेतात येऊन पंचनामा करून घ्यावा.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. खारपान पट्ट्यात येत असलेल्या बाबर्डा शिवारात अतिवृष्टी झाल्याने कुटासा येथून वाहणाऱ्या बोर्डी नाल्याला महापूर आला. पुराचे पाणी नदीत काठावरील पिकातून वाहल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांची पिके वाहून गेली असून पूल धारणेत असलेल्या पिकांची हानी झाली. 8 ऑगस्ट रोजी दुपारी पुराच्या पाण्याचा पिकांना तडाखा बसल्याने उत्पन्नांमध्ये चांगलीच घट होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. बोर्डी नाल्याच्या पुराचे पाणी शेतातील पिकात शिरले, त्यामुळे होत्याचे नव्हते झाले. पुराचा फटका बोर्डी नाल्याकाठी असलेल्या आदा शिवारातील शेतकरी व कुटासा भाग क्रमांक 1 मधील शेतकऱ्यांना बसला आहे. यामध्ये संतोष डाबरे, गोपाल पिंपरे, अशोक कातखेडे, गजानन भुते, गणेश झटाले, निखिल झटाले, गणेश जगताप यांच्यासह इतरही शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शासनाने नुकसान झालेल्या शेती पिकाचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी कुटासा परिसरातील नुकसानग्रस्त शेतकरी करीत आहेत. माझे शेत हे बोर्डी नाल्याच्या काठावर आहे. या नाल्याचे पाणी माझ्या शेतातून फिरल्याने माझ्या शेतातील कपाशीचे पीक खरडून गेले. त्यामुळे अंदाजे माझे 5 ते 6 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. शासनाने नाल्याकाठी असलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेताचे तातडीने पंचनामे करावे अशी मागणी संतोष डांबरे यांनी केली आहे.
काल झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे बांबर्डा शिवारातील जे आमचा बुर्डी नाला आहे त्या नाल्याला इतकं पाणी आलं, 22 मिनिटात एवढा पूर आला की सर्व शेत खरडून गेले. त्यामध्ये काही आजूबाजूचे शेतं म्हणजे संतोष जानराव डांबरे 130 गट नंबर, अरुण प्रल्हाद काळे, उद्धवराव झटाले, स्वप्नील झटाले, मनीष मोहोळ यांचे शेतं एवढे खरडून गेले की भयानक रुपयाचं नुकसान झालेलं आहे. या शेतीत आजपर्यंत सर्व खर्च लावून बसलेलो होतो आम्ही. आता शेवटचा एखादं खत निधन एवढा खर्च बाकी होता, पण आता या पाण्यामुळे आमच्या शेतीचं 80% नुकसान झालेलं आहे. सर्व पिकं खरडून गेलेले आहे. तरी याची दक्षता शासनाने घ्यावी अशी मी शासनाला विनंती करतो.
माझ्या काल अचानक ढगफुटी झाल्यामुळे माझ्या शेतीतलं नुकसान झालेलं आहे. कसं आहे, भरपूर नुकसान झालेलं आहे आमच्या शेतीतलं. व आमचे हे प्रशासनानं तहसीलदार, कृषी अधिकारी यांना हे करून दखल घ्यावी ही विनंती.
काल आमच्या गावात ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. तरी या पावसामुळे आमच्या गावातल्या <clears throat> खूप सर्व शेतकऱ्यांचे बरेच नुकसान झालेले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतातील जे कपाशी पेरलेली होती ती सुद्धा वाहून गेलेली आहे आणि त्यासोबत जमीनसुद्धा खरडून गेलेली आहे. आणि असा महापूर मी माझ्या आयुष्यात कधीही पाहिलेला नाही. तरी प्रशासनाला माझी एवढी विनंती आहे की प्रशासनाने लवकरात लवकर पंचनामे करून आमच्या गावकरी लोकांना लवकरात लवकर मदत द्यावी, ही माझी प्रशासनाला विनंती.
माझं नाव रवींद्र रघुनाथ पोयकट. काल आमच्या गावामध्ये अचानक ढगफुटीमुळे खूप शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे. तरी प्रशासनानं लवकरात लवकर मदत द्यावी.
सातपुडा पर्वतरांगेतील दुर्गम डोंगराळ भागातील श्री क्षेत्र धारगड महादेवाची यात्रा दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी पार पडत आहे. यावर्षी ही यात्रा 10 ऑगस्टपासून रात्रीपासून सुरू राहणार असून सोमवार 11 ऑगस्ट दुपारी 3 वाजेपर्यंत राहणार आहे. स्थानिकांसह अनेक जिल्ह्यातील हजारो शिवभक्त आणि कावडधारी हरबोला महादेवच्या गजरात रविवारपासून या यात्रेत सहभागी होतात आणि सोमवारच्या पहाटे महादेवाला जलाभिषेक करतात. श्री क्षेत्र धारगड यात्रेसाठी शिवपूर कासोदपर्यंत बससेवा सुरू राहील. यात्रेचा पायदळ मार्ग अमोना मार्गे धारगड गुफा शिवलिंग दर्शन ते नरनाळा किल्ला असा आहे. हनुमान मंदिर नरनाळा किल्ला येथे हनुमानगड सेवा समितीकडून 11 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजल्यापासून भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या भंडाऱ्यात 30 क्विंटल अन्नाचा महाप्रसाद शिवभक्तांना वितरित केला जातो. मोटारसायकल व चारचाकी वाहनांना अकोट पोपटखेड मार्गे खटकाळी गेट व वन विभागाच्या तपासणी नाक्यावरून श्री क्षेत्र धारगड टी पॉइंट पर्यंत प्रवेश मिळेल. प्लास्टिकच्या पाण्याची बॉटल, धारदार शस्त्र तसेच माचीस, बिडी, सिगारेट, तंबाखू, देशी विदेशी दारू अशा सर्व प्रकारच्या नशापानावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. शिवभक्तांनी अकोट वन्यजीव वनविभाग चिखलदरा आणि अकोट पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन केले गेले आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
जिल्हा स्त्री रुग्णालयातील भ्रष्ट अधिकारी कोण? चौकशी समिती गठीत. व्हायरल ऑडिओची चौकशी आवश्यक.
रक्षाबंधनाच्या दिवशी हजारो बहिणींना मिळाला नाही सन्मान निधी. लाडक्या बहिणींची फसवणूक झाल्याची ओरड कायम. अंमली पदार्थांच्या विक्रीतील पुरुषी मक्तेदारी संपुष्टात. मालेगावात महिलांद्वारे 11 किलो गांजांची विक्री उघडकीस. लाखोंची फसवणूक करणाऱ्या शहावर केमिस्ट असोसिएशन मेहरबान. संघटनेच्या सहसचिव पदावर ठेवण्यात कोणाला फायदा? तिसऱ्या सोमवारी हर बोला महादेवचा धारगड यात्रेत जयघोष. सोमवार दुपारपर्यंत भाविकांना दर्शनासाठी सूट. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,34,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.